तुम्हाला हा जो भाषाभ्यास पेपर आहे याच्यामध्ये तुम्हाला काय काय पाठ करायचं आहे हे पण तिथं दिलेलं आहे. आपण संस्कृत भाषेमधल्या गोष्टी वाचतो, पण बहुतेक वेळेला भाषांतर करीत राहतो आणि तसा अर्थ समजून घेतो. परंतु आपल्याला संस्कृत हे संस्कृत वाचून जर समजायचं असेल तर आपल्याला वाक्यरचना कळली पाहिजे, बरोबर आहे. आणि वाक्यरचना कळण्यासाठी आपल्याला शब्द आणि कारक त्याची कळली पाहिजेत. कारक म्हणजे काय हे आपल्याला थोडक्यात माहिती आहे, मागच्या वेळेला झालेलं आहे, बरोबर. जसं वाक्य असतं, उदाहरण जर घेतलं तर मी आंबा खाते, मराठीतलं बघूया आपण. मी आंबा खाते आणि जेव्हा मी म्हणते की आंबा दे, इथे मीचं मी काय रूप वापरेन, मला. मला आंबा दे. मी आंबा दे असं जर म्हटलं तर तो अर्थ कळेल का तुला? नाही कळणार आहे, बरोबर. तुला, तूच तुला रूप करतो आपण, ते जर नाही केलं तर आपल्याला अर्थ कळत नाही. मग ही शब्दांची रूपं काय करायची याचा प्रचंड मोठा सुंदर शॉर्टकट हा संस्कृत भाषेने आपल्याला दिलेला आहे. बहुतेक वेळेला आपल्याला शब्दपाठ करायचा कंटाळा येतो, पण विचार जर केला तर असं बघा की यांनी प्रातिनिधिक स्वरूपाचे शब्द दिलेले आहेत. 10 शब्द पुल्लिंगी, 10 स्त्रीलिंगी आणि 10 नपुसकलिंगी आणि सर्वनाम एक 10-12 असे 40 एक शब्द तुम्ही जर पाठ करून टाकले तर तुम्हाला जगातले सगळे शब्द लक्षात येतात, सगळ्या विभक्ती समजतात. ठीक आहे. त्यामुळे भाषाभ्यास या पेपरमध्ये तुम्ही काय करायचं आहे की पहिल्या भागामध्ये शब्द पाठांतर हे करायचंच आहे. ठीक. त्यासाठी तुम्हाला मदत म्हणून मी स्वतः म्हटलेले शब्द रेकॉर्ड करून देते आहे, क्लासरूमवर देते आहे मी तुम्हाला. ते ऐका, आपलं उच्चारण ऐका, त्याच्यात काही चुका होत असतील तर त्या दुरुस्त करा. आता तुम्ही मोठे विद्यार्थी आहेत, तुमची एक एक चूक मी सांगायची आवश्यकता नाही. ठीक आहे. तर त्या पद्धतीने तुम्ही काय करा की पाठांतर करा. याच्यामध्ये दोन भाग आहेत, एक शब्द पाठांतर आणि दुसरं धातूंची रूपं, क्रियापदं. कारण क्रियापद असल्याशिवाय वाक्य पूर्ण होत नाही. त्यामुळे दोन्ही गोष्टी आपल्याला कळल्या पाहिजेत, म्हणून हा भाषाभ्यास पेपर तुम्हाला ठेवलेला आहे. तुम्हाला वाटेल आठवी ते दहावीत झालं तेच परत काय म्हणून ठेवलं आहे मला BA ला, पण तसं नाही आहे ते. ज्यांना आठवीला नव्हतं त्यांच्यासाठी सुद्धा याचा उपयोग होतो आणि ज्यांना आहे होतं त्यांना रिव्हिजन म्हणून होतं. आणि दुसरं तुम्हाला संस्कृत बोलणं लिहिणं यासाठी आणि वाचून समजणं यासाठी याचा खूप उपयोग होतो. तो कसा होतो ते आपल्याला पुढच्या स्टेपमध्ये कळतं. जसं आपल्याला घर बांधायचं असेल तर विटांची आवश्यकता आहे का नाही?
आहे. मग संस्कृत भाषा जर आपल्याला बोलायची, वाचायची आणि लिहायची असेल, समजायची असेल, संस्कृतमधून संस्कृत विदाऊट एनी ट्रान्सलेशन जर आपल्याला समजायची असेल तर ह्या संस्कृत भाषेच्या ज्या विटा आहेत त्या आपल्याकडे असल्या पाहिजेत. हे बेसिक, एवढंच बेसिक तुमच्याकडे जर असेल तर तुम्हाला संस्कृत समजून घ्यायला कसलीही अडचण येत नाही. हां, शब्दसंग्रह वाढवत राहणं हे आपण कोशाच्या माध्यमातून करू शकतो. आणि दुसरं की आपण आपल्या डिपार्टमेंटला जी पुस्तकं ठेवतो आहोत ती पुस्तकं वाचून वाचून तुम्हाला शब्दसंग्रह हा तुमचा तुम्ही डेव्हलप करायचा आहे. ठीक आहे. जेवढा शब्दसंग्रह वाढवाल, अमरकोश हा कोश आहे माहिती असेल, त्याची माहिती झाली असेल तर ह्याच्यामध्ये एक देव शब्दालाच अमरा निर्जरा देवा, म्हणजे अमर शब्दाचा अर्थ देव आहे, निर्जर शब्दाचा अर्थ देव आहे, निलिंप शब्दाचा अर्थ देव आहे, हो ना, अमर भगवान आहे, असे समानार्थी शब्द त्याच्यामध्ये आपल्याला कोशात सापडतात. आणि मग तुमचं जेव्हा निबंध लेखन तुम्ही करता तर दरवेळेला एकच शब्द न वापरता वेगळा वेगळा शब्द वापरत गेलात तर काय होतं, तुमची भाषा ही समृद्ध होते. ठीक. आणि ते करताना विभक्ती चुकल्या नाही पाहिजेत. संस्कृत अशुद्ध बोलतात म्हणून आम्ही का म्हणतो, कारण तिथे विभक्ती चुकतात. सगळीकडे केलं तर प्रथमाच करून टाकतात, केली तर द्वितीयाच करून टाकतात, अनुस्वारच लावून टाकतात, हो ना. तर चांगलं संस्कृत, शुद्ध संस्कृत बोलण्यासाठी आवश्यक काय आहे तर विभक्तींचं ज्ञान, प्रत्येक शब्दाचं रूप काय होतं हे ज्ञान. आणि किती शॉर्टकट आहे बघ, एक अकारांत देवशब्द किंवा रामशब्द आपण जर पाठ केला तर सगळे अकारांत पुल्लिंगी शब्द त्याच्यामध्ये होतात, बरोबर. म्हणून मग आता पाठांतर करताना पण प्रॅक्टिस कशी करायची की आपण देवशब्द म्हणालो, रामशब्द म्हणालो तर त्याच्याप्रमाणे कृष्ण शब्द, अर्जुन शब्द, युधिष्ठिर शब्द, भीम शब्द असे एक 15-20 शब्द तुम्ही काय करायचे, म्हणायचे त्याच्यासोबत. आपल्या आसपास घरातले आपले भावंड, मित्रमंडळ याच्यामध्ये अकारांत पुल्लिंगी नावं कुणाकुणाची ती शोधायची आणि त्याप्रमाणे त्यांची रूपं करायची. म्हणजे तुम्हाला एकच एक शब्द पाठ करत बसण्याचा कंटाळा येणार नाही. इथे काय असतं, नमुना म्हणून दिलेलं असतं, बरोबर. हे एवढंच असतं असं नाही. आता परीक्षेमध्ये सुद्धा तुम्हाला राम शब्दाची रूपं लिहा किंवा देव शब्दाची रूपं लिहा असा प्रश्न येणार नाही, पण प्रद्युम्न शब्दाची रूपं लिहा, धनंजय शब्दाची रूपं लिहा, हो ना, असे प्रश्न येतील.
माला शब्द तुम्हाला शिकवलेला आहे, तर विद्युल्लता या शब्दाची रूपं लिहा. असं वेगळे वेगळे तुम्हाला प्रश्न येतील, हो ना. शीतला या शब्दाची रूपं लिहा. तुमची नावं आहेत. आता इकारांत स्त्रीलिंगी तुम्ही शिकलात नदी शब्द, वैष्णवी शब्दाची रूपं लिहा, मेघना शब्दाची रूपं लिहा, हो ना. असे ऋतू शब्दाची रूपं लिहा, असे तुम्हाला विचारलं जातं. त्यामुळे तुम्ही फक्त हा एकच शब्द आहे की आम्ही केला आहे की मग ते नाही आलं, तुम्ही दुसरं आउट ऑफ सिलेबस विचारलं वगैरे, असा प्रकार करायचा नाही. यासोबतच तुम्हाला काही धातू पण आहेत, ते पण मी देते आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा शब्द. आता शब्द रूपावलीची ॲप पण आहे, धातू रूपावलीची ॲप पण आहे,
पुस्तक पण आहे ना सोबत?
पुस्तकं पण आहेत, ती आपल्या डिपार्टमेंटला आहेत, ती घेऊन जाऊ शकता तुम्ही पुस्तकं पण. आणि दुसरं संसाधनी नावाची ॲप आहे एक, संसाधनी ॲप, ती डाउनलोड करा. त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला शब्दांची सगळी रूपं, धातूंची सगळी रूपं ही मिळतात. तर ही कोणते शब्द पाठ करायचे त्याची पण एक लिस्ट केलेली आहे, ती मी तुम्हाला इथे पाठांतरासाठी शब्द म्हणून जे दिलेलं आहे त्यामध्ये हे दिलेलं आहे. ठीक आहे, तर ते बघूया आपण. अथ शब्दरूपावलीः प्रारभ्यते. आता तुम्हाला NEPमध्ये जेव्हा तुमचं सिलेबस आम्ही डिझाईन केलेला आहे तर त्यामध्ये अपेक्षा अशी आहे, SECमध्ये तुम्हाला हे घेतलेलं आहे. SECचा अर्थ काय आहे?
Skill
skill enhancement course, बरोबर. मग तुमचं या पेपरच्या माध्यमातून जे ह्याचं स्किल आहे, संस्कृत बोलण्याचं स्किल, लिहिण्याचं स्किल आणि वाचनाचं स्किल, या तीन स्किलवरती काम करण्यासाठी हा तुम्हाला SECमध्ये आम्ही पेपर ठेवलेला आहे. त्यामुळे तुमची जबाबदारी काय आहे की ही स्किल्स आपली किती डेव्हलप झाली हे चेक करण्यासाठी तुम्ही वाचन केलं पाहिजे, लेखन केलं पाहिजे आणि संस्कृत बोललं पाहिजे. तुम्हाला मैत्रिणी मिळत नसतील तर तुम्ही माझ्याशी संस्कृत बोला. आणि हा पेपर मी आता इथून पुढं संस्कृतमधूनच तुम्हाला शिकवणार आहे. तर्हि प्रथमं किमस्ति? अथ शब्दरूपावलिः प्रारभ्यते. शब्दरूपावली, आवलिः, आवलिः मतलब पंक्तिः, आवलिः म्हणजे काय? पंक्ती, पंक्ती म्हणजे रांग, लिस्ट, यादी. कशाची? शब्दरूपावली, शब्दानां यानि रूपाणि तेषाम् आवलिः, तेषां पंक्तिः, शब्दांच्या रूपांची ओळ, सूची. कोणते कोणते शब्द आपल्याला पाठ करायचे आहेत? के के शब्दाः कंठस्थी कर्तव्याः? तर्हि अत्र श्लोकाः वर्तन्ते. रामो हरिः करी भूभृत् भानुः कर्ता च चन्द्रमाः तस्थिवान् भगवान् आत्मा दशैते पुंसि नायकाः.